आवाज बघा घुंगरांचा. <laughs> किती किलो असेल? हा संकासुर बघा. नमस्कार मित्र, मी सिद्धांत. आज घेऊन आलोय तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक शिमगोत्सवातला स्पेशल ब्लॉग. आणि खूप सारे दिवस झाले पालख्या रोजच्या येतातच आहेत. तर आज एक वेरळगावची पालखी आणि त्याबरोबर संकासूरसुद्धा असतो, तो माझ्या गावी आलेला आहे. तर आत्ता त्यांचं नाव काय, कल्पेश कल्पेश आता बोरले यांच्या घरी ती पालखी आत्ताच नुकतीच आले. तर आत्ता आम्ही तिकडेच जातोय छत्रपती शिवाजी महाराज नगरमध्ये. तर मागच्या वर्षी ही पालखी आली होती, पण मंदिराकडून कधी येऊन गेली काय समजलंच नाही, त्यामुळे आपल्याला तो फुटेज तो व्हिडिओच नाही करता आला. पण यावर्षी काय करून हा व्हिडिओ करायचा होता, तर आत्ता पण आलो आहे. तर आता कल्पेश दादाच्या घरी जाऊयात आणि बघूयात. आत्ताच पालखी आलेली आहे. खालूबाजाचा आवाज येतोय मस्तपैकी, कारण आपला कोकणातला फेमस आहे खालूबाजा. प्रत्येक पालखीसोबत पारंपरिक हा खालूबाजा असतो. तर मंदिराकडे नंतर पालखी जाईल मला वाटतं. आणि आपल्याला मजा बघायची की संकासुराला संकासुराचे घुंगूर कोण कोण ओढतंय वगैरे, कारण मागच्या वर्षी काही जणांनी ओढलेलं आणि संकासुराने एकदम तुफान पाकट त्याची नेलेली होती. तर तीच मजा पण आपल्याला बघायची. तर आत्ता मला हे बघा, इकडे घर आहे कल्पेशदादाचं आणि पालखी सुद्धा आहे तिथे, खालूबाजा वाजताय. चला बघूयात जाऊन. मंडळी बघताय पालखी. बघा आता आपण कल्पेश दादाच्या घरात आहोत आणि इकडे पालखी ठेवली आहे मस्तपैकी, रांगोळी वगैरे पण काढली आहे आणि काकी आरती करतायत आता. आरती करतो ना जाखमाता फर्स तुम्ही केले झाले मोठी वरती. आता इकडे संकासूर तयार होतात, तर कसा तयार होतात त्याचा टोप आहे, त्यानंतर ही घुंगरं आहेत, खूप वजनाची अशी घुंगरं आहेत आपण बघतोय. तर कशा प्रकारे तयार होतात ना ते पण आता बघूयात आपण.
सावकाश रे. किती किलोचा आहे?
आवाज बघा घुंगरांचा. <laughs> किती किलो असेल?
काय माहिती किलो.
हा पंधरा किलो. घुंगरांचा पट्टा बांधतायत आता. आवाज बघा काय येतोय.
तीस किलो, तीस किलो वजनाचा आहे.
किती?
तीस किलो.
तीस किलो. तीस किलो वजनाचा हा पट्टा आहे मंडळी.
एवढं घेऊन धावायचं हा काय?
Siddhant Bhusane vlog. मध्येच नाचताय त्यांचे.
ना
ते पाठचा हार सोडला हो. तो पाठचा हार सोडला हो गोट्याचा जुना.
हो इथेच मी उभा आहे. हा हा वाजवीन मी. थांबे.
हा भाऊ चिटको.
दोरं पण खाली टाईट धर. घ्या डोरू बघा तुम्ही घ्या. हो तुम्ही आरती करा. हा करा बाजूला. तुम्ही करा.
आत्ता जो आपण घुंगराचा पट्टा त्यांनी कमरेला जो बांधलाय तो बघितला ना, त्याचा आम्ही त्यांना वजन विचारलं. त्या पट्ट्याचं वजन आहे त्या घुंगरांचं तीस किलो वजन आहे. म्हणजे विचार करा की एवढे घुंगरं बांधून संपूर्ण गावामध्ये फिरायचं असतं, कोण घुंगरू ओढतंय त्याच्या मागून धावायचं असतं. तर कमालीची गोष्ट आहे की नाही.
ताट बघायला सांगा.
करा करा तर मित्र आता पालखी बाहेर काढली आणि आता आपल्या हरिहरेश्वर मंदिराकडे ही पालखी नेणार आहेत. संकासुर बघा, पालखी आता मंदिराजवळ येते. आपण आता मंदिराजवळ येऊन बसणार. पाठी बघताय संकासुर पण आहे आणि संकासुर कसा बनतो वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवल्या. इकडे आपला मित्र पण भेटलाय Rohit Ningavale, त्याचं सुद्धा चॅनल आहे, यूट्यूब चॅनल
तर नमस्कार मित्रांनो, siddhant bhusane ना.
<laughs> Bhusane,
तर मित्रांनो, आपण माझी आणि याची ओळख यूट्यूब चॅनलमधूनच झालेली आहे.
बरोबर.
आम्ही एकमेकाचे व्हिडिओ बघत असतो आणि ह्यासुद्धा भावाचे व्हिडिओ नक्की बघा, खूप छान व्हिडिओ असतात.
याचं पण चॅनल आहे Rohit Ningavale Vlogs की काय नाव आहे?
Rohit Ningavale vlog.
Okay, तर नक्की चॅनल चेक करा, मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय. व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनल सबस्क्राईब सुद्धा करा.
आणि आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुद्धा फुल धमाल व्हिडिओ असणार आहे.
धमाल व्हिडिओ असणार आहे
आणि ह्याच्या पण चॅनलवरती जाऊन बघा आणि माझ्या पण चॅनलवरती
संपूर्ण, म्हणजे संकासुर कसा तयार वगैरे होतो सगळं सगळं दाखवलं डिटेलमध्ये.
हा सगळी.
ठीक आहे, व्हिडिओ संपूर्ण बघत राहा.
इकडून सुद्धा एक दुसरी पालखी दिसते आपल्याला येताना. ही वेरळची पालखी इकडे आहे, ही आणखीन एक पालखी आली आहे.